मल्हार, मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती औंढा नागनाथ या ठिकाणी मोठ्या उत्साहाने चांगली करण्यात आलेली आहे. कारण पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ या ठिकाणी खूप मोठं मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर त्यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याच्या जवळ या ठिकाणी विविध माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम केले जातात. अनेक दिवसापासून आम्ही या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा दुग्ध अभिषेक सुद्धा या ठिकाणी चालू केलेला होता आणि आज 300वी जयंती या निमित्तानं हिंगोली जिल्ह्यातील औंढा परिसरातील सर्वच तरुण बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी चिंचोली ते औंढा नागनाथ जय मल्हार मित्रमंडळींनी या ठिकाणी मोटरसायकल रॅली घेऊन या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने चांगली करत आहे. येळकोट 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 येळकोट! पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा! येळकोट येळकोट!